वैशाख पौर्णिमा महोत्सव बौद्ध जयंती निमित्त दहा दिवसीय भव्य श्रामनेर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात धम्मदेशना कार्य केले जाते. ग्रामीणचे एस पी मनीष कलवानिया यांच्या पी ए सुनंदा आसाराम नितनवरे या एकोणीसशे नव्वद सालापासून धम्मदेशनाचे कार्य करीत आहे. सध्या सुरू असलेल्या बुद्धलेणी परिसरातील श्रामनेर शिबिरात त्यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन उपस्थित श्रामनेरांना केले.
किती मला म्हणजे एकदम जबरदस्त वाटतं ते की पाचशे भिकूंना घेऊन येणं आणि त्यांचं भगवंतांचं हे करणं, म्हणजे किती चांगल्या प्रकारे त्यांना ते हे करतात. आणि मग नंतर ते राजे राजांनी किती धातू किती याच्यात विभागले आहे, नऊ याच्यात ना, आठ याच्यात विभागले आहे. आणि आठ स्तूप आठ स्तूप तिथे भांडतात राजे की मला पाहिजे, आम्हाला पाहिजे, आम्हाला द्या, आम्हाला द्या. तर मग त्याच्या आठ विभागणी होतात धातूच्या. हां हां ऐका, किती किती धातू भगवंताचे जेव्हा धातू होते ना, तर ते भगवंत आणि ज्यावेळेस ते कमळ देतात ना, तर ज्यावेळेस अशी घटना म्हणजे किती हे विचार करा तुम्ही, किती प्रेशियस घटना असेल ही. भगवंत जेव्हा महापरिनिब्बाण घेतात तेव्हा पाचशे पाचशे भिकूंना घेऊन येतात महाकश्यप. ती बघा ना, ती सिच्युएशन किती खतरनाक असेल, किती अवि किती हे असेल ती, म्हणजे भगवंताचा किती महा महापरिनिब्बाण जेव्हा त्यांना जाळतात, हे सॉरी त्यांना अग्नी देतात, अग्नी देतात त्यावेळेस पाचशे भिकूंना घेऊन येतात महाकश्यप. आणि ते पाचशे भिकूंना घेऊन येऊन चिवर एकावर एक एकावर एक किती चिवर हे करून त्यांना हां हां म्हणजे ते विचार करा ना तुम्ही, म्हणजे ज्या महाकश्यपांना ते कमळ देतात ते महाकश्यप किती श्रद्धावान असतात. भगवंत म्हणतात ना की माझ्या तडीचा, माझ्या जोडीचा, म्हणजे माझ्या प्रतिस्पर्धी म्हणा किंवा एवढ्या धम्मामध्ये ते पॉवरफुल असतात, धुतांगधारी असतात महाकश्यप. म्हणून ते त्यांचं चिवर कुणाचं शेअर करत नाही ना, तर त्यांचं चिवर सुद्धा ते देतात ना एकदा भगवंतांना, ते शेअर करतात. कशामुळे करतात की माझा तू माझ्या जो तळीचा आहे म्हणून तू महाकश्यपाला असं म्हटलेलं आहे. तर ते पाचशे भिक्खूंना घेऊन जाऊन त्यांचं जे भगवंतांना ती अग्नी दहा डाव देतात ते त्यावेळेस, आणि त्यानंतर जे सॉरी.